दुधगंगा धरणाचे काम सन 1977 साली सुरू झालेले आणि सन 1999 साली पूर्ण झाले. 1220 मीटर लांबीचे दुधगंगा धरण गेली काही वर्ष मरण यातना भोगत आहेत. दुधगंगा धरणाची गळती होत असल्याने या संदर्भात अधीक्षक अभियंता पाटबंधारे मंडळ अभिजित म्हेत्रे यांना शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आज निवेदन देण्यात आलं. दुधगंगा धरती गळती दिवसेंदिवस वाढत आहे. या संदर्भात दुधगंगा दर सूचीवर आधारित विशेष दुरुस्ती अंतर्गत रुपये 80 कोटींचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाने दिला होता, परंतु अद्यापही दुधगंगा धरणाच्या गळतीचे काम सुरू झालेले नाही. यावेळी दुधगंगा धरण फुटून माणसे मरणाची वाट पाहत आहात काय, असा सवालही यावेळी विचारण्यात आला. दुधगंगा धरणाचे काम त्वरित सुरू करा, अन्यथा गुरुवार दिनांक 30 मे 2024 रोजी दुधगंगा धरण राधानगरी येथे जलसमाधी आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेना ठाकरे गटाने दिला. यावेळी शिवसेनेचे उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार म्हणाले,
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाच्या वतीने अध्यक्ष अभियंता पाटबंधारे श्री म्हेत्रे साहेब यांना आज निवेदन देण्यात आलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचा विषय होता तो दुधगंगा धरण, दुधगंगा आपला काळमवाडी धरण, तिथं असलेली गळती आणि ती गळती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, कमी होत नाही आहे. त्याच्यावर अनेक कोट्यावधी रुपये खर्च केले, अनेक उपाययोजना केल्या, परंतु गळती वाढत चाललेली आहे कमी होण्याच्या ऐवजी आणि धोका भविष्यात निर्माण होऊ शकतो. आम्ही प्रार्थना करीन की त्या धरणाला कुठलाही धोका होऊ नये, परंतु शेवटी निसर्ग आहे, मोठ्या प्रमाणात पाऊस होणार आहे. वेळच्या वेळी लगेच तातडीने उपाययोजना करून टेंडर प्रक्रिया तातडीने वापरून तिथं काम सुरू करणं गरजेचं होतं. पण पावसाळ्यात आता काम होणार कसं? म्हणजे भविष्यात होणारी जी आता राज्यातले नेते, केंद्रातले नेते निवडणुका तर ठिय्या मारून बसतात, परंतु कोल्हापूरचे जे भविष्यातले चांगले महत्त्वाचे प्रश्न आहेत, धरणासारखे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत, तिकडं बाकी दुर्लक्ष सोयीस्कर केलं जातं आणि ह्याला सर्वस्व जबाबदार असतील तर संबंधित अधिकारी आणि शासन. आम्ही तातडीनं त्यावर उपाययोजना करा, धरण दुरुस्त करा, गळती थांबवा अशी मागणी केलेली आहे. नाहीतर 3 तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही तिथं जलसमाधी 3 तारखेला घेण्याचा आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे.
तर सहसंपर्क प्रमुख विजय देवणे म्हणाले,
1999ला ह्या धरणाचं काम पूर्ण झालं. 2007ला या ठिकाणी 372 पर सेकंद पाण्याचं लिकेज झालं. त्यावेळेस सुद्धा ग्राउंडिंग सिमेंट केलं, ते 2 वर्ष काम सुरू होतं, त्यावेळेस सुद्धा लिकेज निघालं नाही. आणि आत्ताचं लिकेज अत्यंत धोकादायक आहे. एकतर यांनी धरण क्षेत्रामध्ये ज्या ज्या गावामध्ये पाणी जाण्याची शक्यता आहे त्या गावांना धोक्याचा इशारा दिला पाहिजे, तिथली ग्रामसभा बोलवली पाहिजे आणि कळवलं पाहिजे. हे सगळं दुर्लक्षितपणानं केलेलं काम आहे आणि ते फार मोठा भ्रष्टाचार आहे. 80 कोटीची निविदा तयार होऊन सुद्धा ती देत असताना त्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी काळंबेरं आहे असं आमचं मत आहे. पण असू दे, काही जरी झालं तर लोकांची सुरक्षितता महत्त्वाची आहे. जर काय ज्या पद्धतीने संजय पवारने सांगितलं की या वेळेमध्ये जर काम सुरू केलं नाही, 3 तारखेच्या आत जर टेंडरची जर नोटीस त्यांनी जर काय दिली नाही, टेंडर प्रक्रिया पूर्ण केली नाही, तर आम्ही जलसमाधी आंदोलन करणार आहोत आणि जोपर्यंत धरणाच्या गळतीचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत हे जनआंदोलन सुरू राहील.
या आंदोलनात सुनील शिंत्रे, सुरेश चौगुले, उत्तम पाटील, सागर पाटील, सुनील मोदी, विशाल देवकुळे, राजेंद्र पाटील, मंजित माने, सुशील भांदिगरे, शशिकांत बिडकर, दिनेश परमार आदी शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माझा महाराष्ट्र, कोल्हापूर.